ही एक टोपी घेतली चैतन्याला, फक्त ऐंशी रुपयाला टोपी घेतली. किती छान आहे. ऑनलाईन परवडत नाही टोप्या घ्यायला, पण आपल्याला ना तुळशीबागेतून आहे ना पुण्यामध्ये टोप्या वगैरे सगळं स्वस्त मिळतं. आपण जर थोडी बार्गेनिंग केली ना तर या गोष्टी स्वस्त पडतात आपल्याला. आणि हे घेतलं नंतर मला काय तुम्हाला तिकडे मम्मीच्या इथे काय दाखवता नाही आलं, पण आता इथे दाखवते. हे ना एक डझनमध्ये शंभर रुपयाचे डझन पडले हे टॉवेल, किचनचे टॉवेल जे आहेत ना ते. तर मम्मीला सहा ठेवले आणि मी सहा इकडे घेऊन आले. तर थोडेसे मिठाच्या पाण्यात जर घातले ना तर ते हे नाही होत, काय म्हणतात त्याला, श्रिंक होत नाही. त्याच्यामुळे थोडंसं मिठाच्या पाण्यातून काढायचे, यूज करायचे. तसं यूज केलं तरी चालतं, थोडेसे श्रिंक होतात ते कॉटनचे असल्यामुळे. मी आता ही बॅग सगळी खाली करून टाकलेली आहे. आणि या दाताच्या गोळ्या आणल्यात. नेमकी दातदुखी चालू झाली, आता लग्न तोंडावर आहे आणि ही दातदुखी चालू झाली. आणि एक ब्लाऊज घेतला मी, हा एक ब्लाऊज घेतलाय ऑनलाईन, तुळशीबागेतून घेतलाय. अडीचशेचे दोन जे रेडीमेड असतात ना तसे ब्लाऊज घेतलाय. कापड छान आहे, पण आतलं जे कापड आहे ना हे कापड बरोबर नाही, हे ना एकदम टेरिकॉटचं कापड आहे हे बघा. पण आपण तरी सुद्धा आहे ना तात्पुरतं जस्ट आता एवढं महागाचं जर घ्यायचं नसेल, मॅ मॅनेजच करायचं असेल जर आपल्या पैशामध्ये, तर हे आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि मागच्या साईडला बॅक हुक याला, हे असे बॅक हुक आहेत असे, कारण आपल्या मिडल क्लास गृहिणी आहेत ना ज्या, यांना चांगलं तर दिसायचंय पण चांगलं राहायचंय, पण थोडी आपल्याकडं मन मनी प्रॉब्लेम पण राहतो. त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी आपल्याला बेस्ट ऑप्शन आहेत. आणि ह्या गोष्टी आहेत ना ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा ना पुण्यातून तुम्ही तुळशीबागेतून किंवा मग असं होलसेल रेटमधनं घेतले ना तर आपल्याला परवडतं. आणि हे काय आतलं जे अस्तर आहे ना ते परत आपण कट करून दुसरं अस्तर मापाने घेऊन मऊ अस्तर लावू शकतो.
आणि हे कोणत्या पण साडीवर चालतं. तर मी हळदीची साडी जी घालणार आहे ना मम्मीची, त्याच्यावर हा ब्लाऊज घेतलाय. तर बघू जरा, मला खूप जरा टोचतं इथे, तर दुसरा घ्यायचं चाललंय माझा. हे अडीचशे रुपयाला, पाचशेचे दोन पडतात, अडीचशेचा एक पडतो हा ब्लाऊज. आणि इथे मग बाकीचे काय बनेल वगैरे घेतले, हे काय बनेल वगैरे घेतले, जे पटेल भुजेरी आहे ना तिथून, पटेल भुजेरी म्हणून असेल, तुम्हाला माहिती असेल रविवार पेठेमध्ये. तर जे कोण पुण्यात राहत असेल त्यांना माहितीच असेल, आणि जे राहत नसेल त्यांना माहिती म्हणून सांगते. जर कदाचित जर पुण्यात आलात ना तुम्ही तर अशा होलसेल बाजारामध्ये भेट जरूर द्या, जेणेकरून आपली शॉपिंग पण होईल, थोडीफार बचत पण होईल सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला काही घ्यायचं असेल तर. हे माचूचं पण बनेल आपल्याला स्वस्त जातं तिथे. आणि माचूच्या पॅन्ट्स आहेत ना, ह्या अंडर पॅन्ट्स पण स्वस्त जातात तिथे. केवढ्याला बसतात ह्या, एकशे पंचवीसला एक पॅन्ट बसते आणि नव्वद रुपयाला बनेल बसतं एक. एकशे पंचवीसला एक पॅन्ट बसते आणि नव्वद रुपयाला एक बनेल बसतं माचूचं असं. आणि याच्यामध्ये मी पण एक ब्रा घेतली आहे, याची कोणती कॉटन आहे, थर्टी फोर साईजमध्ये कॉटन आहे, पण छान जाते ही ब्रा पण. झालं आता उद्याच्याला मग त्या आता जी साडी मी टाकली ना, साड्या मी तुम्हाला शो नाही केल्या, घाईघाईमध्ये शो नाही करता आल्या साड्या. तर तुम्हाला मी नऊवारी साडी जी आहे ना ती याच्यातून घेतलेली आहे, मूळचंदमधून घेतली आपण गोवंश चौकातनं. आणि तिथूनच मी तिथे दोन हजाराची साडी घेऊन तिथेच फ्रीमध्ये शिवायला टाकली, कारण तिथे त्यांचं कंडिशनच लिहिली होती, तुम्ही जर साडी घेतली तर तिथे एक रुपया शिवून मिळतो तुम्हाला, एक रुपयामध्ये साडी. तर मग मी तिथे नऊवारी साडी शिवून शिवायला टाकलेली आहे आणि आता ती उद्या आणायची आहे, उद्या आणली तर तुम्हाला शो करेल. आणि इथे चैतन्याचा ड्रेस पण दाखवते तुम्हाला. हे एक जॅकेट घेतलंय, हे जॅकेट आहे ना सतराशेला पडलं, सतराशेला पडलं शेनाईमध्ये, बुधवार पेठेमध्ये. आणि खूप छान आहे असं तुम्ही बघू शकता, मस्त. तर लग्न कार्य म्हणजे जरा थोडेफार हलके हलके कपडे घेऊन पण चालत नाही. हलके कपड्याची क्वालिटी तशीच असते पैशासारखी, जसे पैसे आपण मोजतो तशीच क्वालिटी पण असते, आपण म्हणतो तसं. आणि हा एक कुर्ता घेतला, आता मी पूर्ण नाही खोलत आहे, मला परत घडी घालायला प्रॉब्लेम होईल. त्याच्या मापाचा घेतलाय, तिथूनच घेतलाय. खूप छान आहे, सुंदर आहे आणि कॉटन आहे पूर्ण. आणि त्यांचं आहे ना शेणाई म्हणून आहे ना, सदाशिव पेठ, सदाशिव पेठ हा कुमठेकर रोड, सॉरी हा सदाशिव पेठ कुमठेकर रोडला आहे. डिझाईन स्टुडिओ स्वतःचा त्यांचा मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि खूप सुंदर सुंदर असे कुर्ती सेट भेटतात आणि हे पण भेटतात, त्याच्यावर जॅकेट्स वगैरे पण मिळतात. लग्नाचे सेट पण ते बनवून देतात. तर कुणाला जर माहिती हवी असेल त्याच्यासाठी तर तुम्ही तिथे जाऊ शकता आणि होलसेल रेटमध्ये आहे सगळं, त्याच्यामुळे ते काय पैसे काही एवढे कमी करत नाही, तरीसुद्धा आपण जर सांगितलं ना तर एखादे शंभर रुपये फक्त कमी करतात, त्याच्या पलीकडे ते जास्त काही कमी नाही करत. तर आता मामाचं लग्न म्हणल्यावर थोडीफार जरा जास्त खरेदी आणि थोडीफार जरा जास्त पैशाची खरेदी ही जाते. आणि आता मला दिवाळीला काही घ्यायची गरज नाही, आता हे सगळं दिवाळीलाच पुरवलं जाणार आहे, त्याच्यामुळे मी दिवाळीला काही वेस्टेज पैसे असे घालवणार नाही. आणि इथं चैतन्याला अजून एक ड्रेस घेतला, हा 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 फक्त कितीला असेल गेस करा. हा आहे ना आपले दगडूशेठ गणपती आहे ना बाप्पा, त्यांच्या शेजारी एक कॉम्प्लेक्स आहे बघा, कोणता रंगीला कॉम्प्लेक्स म्हणून आहे बहुतेक, तिथून घेतलाय. होलसेलमध्येच आहे, होलसेल दुकान आहे त्यांचं. तर तिथे भेटला हा सहाशे रुपयामध्ये पॅन्ट आरमानी आणि हा शर्ट भेटलाय. हा स्ट्रेचेबल आहे पण तसा, आणि गरम होईल का नाही ते माहिती नाही, पण ते म्हणतात की स्ट्रेचेबल आहे, गरम काही होणार नाही आणि कलर पण याचा काही जाणार नाही. ॲक्च्युली वेगळंच कापड आहे हे, याचं फॅब्रिक. आणि ही पॅन्ट घेतली, एकदम छान आहे, ग्लेझिंग आहे आरमानी पॅन्टला, मला आवडली आणि त्याला पण एकदम छान बसते, त्याच्यामुळे मी घेतली. म्हणजे कसं विधीला हा ड्रेस घालून आणि नंतर परत तो ड्रेस जो आहे ना तो मंगलाष्टकला घालून, असे तीन प्रकारचे ड्रेस बदलायचे आम्हाला मामाच्या लग्नासाठी. आणि इथे चिवचा ड्रेस आहे, हा प्रॉपर तुळशीबागेतूनच आपण घेतलेला आहे. हा ड्रेस अकराशेच्या मानाने काही अकराशे नाहीच आहे याची प्राईस, पण कसं तुम्हाला माहिती आहे तुळशीबागेमध्ये कसं जास्त प्राईस सांगतात आणि आपण खूप जरा बार्गेनिंग करून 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 आपल्याला जी प्राईस हवी ना त्या प्राईसपर्यंत आपण आणायचं असतं. तर मी हा केवढ्याला घेतला असेल तुम्हाला सांगू का, हा पाचशे रुपयाला घेतला. किती सुंदर आहे. ऑनलाईनमध्ये याची क्वालिटी आणखी खराब असती, अशी व्यवस्थित अशी आपल्याला दिसली पण नसती, कारण जर स्वस्त घ्यायचं म्हटलं तर ऑनलाईनमध्ये जास्त पण एवढं चांगलं भेटत नाही, म्हणजे भेटतं पण तसे ब्रँड्स असतात.
आणि त्याच्या खालचं हे आहे आणि ओढणी पण आहे, मस्त आहे. आणि साधी प्लेन ओढणी आहे. तर ह्या प्लेन ओढणीला आहे ना मी अशी येलो कलरची लेस लावणार आहे मस्त अशी ग्लेझिंगची. ती लेस पण आणायची आहे मला, मग मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली व्हिडिओ माझे खूप लेट येतील बरं का आता इथून पुढे, म्हणजे ना आता हे लग्न कार्य चालू आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही प्लीज हेल्प करा तेवढी आणि माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मी जसे व्हिडिओ टाकल तसे बघत राहा प्लीज. तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. आणि मी एकटीच करते शूट पण एकटीच करते, सगळं आवरावरी पण एकटीच करायचे, एडिटिंग पण करायचे, बाकीचं सगळं आवरणं पण आलं, मुलांचं पण आलं ना, त्याच्यामुळे खूप लोड येतो. हा एक ड्रेस घेतला आहे आणि अजून एक नऊवारी आहे, ती नऊवारी तिकडे मम्मीकडेच ठेवली आहे, मी तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावर शो करेन ती नऊवारी साडी. हा एक घेतला बघा, हा बसला तिचा तुझी पावती नाही पण हा आहे ना सतराशेला बसला बरं का हा ड्रेस. कितीला हा हे बघा, हा सतराशे किंमत आहे याची, सतराशे किंमत आहे आणि खूप सुंदर आहे. त्याला नॉट वगैरे खरं हवी होती पण यांनी नॉट वगैरे काही दिलेली नाही होती. हा चेन आहे म्हणजे इथून थोडंसं हे करता येईल, साईड चेन आहे अशी. इथं थोडीशी टीप मारावं लागणार आहे पण तिला, नाही तर बदलून वगैरे बघावं लागणार. खूप सुंदर आहे, मला आवडलं लग्न कार्यामध्ये घालायला हा असा तिला. आणि असा कधीच घेतला नव्हता एवढा महागाचा, आतापर्यंत मी कधीच घेतलं नाही चिवला. आणि आणि हे आहे जॅकेट त्याच्यावर, हे जॅकेट सुंदर आहे, मस्त असं जॅकेट आहे. हे पण पुण्यातूनच तिथूनच घेतलंय. कुठून मिलन म्हणून आहे, कुठे बरं, हां तुळशीबाग बुधवार पेठमधून घेतलं, मिनल क्रिएशनमधून घेतलेलं आहे हे. तर खूप सुंदर सुंदर आहेत. आणि हे थोडंसं लाईट वेट घेतलं म्हणजे कसं तिला नंतर रेग्युलर यूज करता येईल. आणि खूप असे हेवी पण होते तिथे घागरे, पण काय ते आपल्याला चांगले नाही वाटत, म्हणजे असं छान वाटतं ना. <laughs> मला आवडला आणि तिच्या गोऱ्या कलरला खूप छान सूट होतो बरं का, मस्त आहे. आणि ओढणीला पण छान अशी लेस आहे, ओढणीला पण अशी लेस आहे. त्याचे खडे जरा थोडे पडतील आता, काय थोडंसं डिझायनर म्हटलं का थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं पैशामध्ये पण आणि सगळ्याच गोष्टीमध्ये. आणि मनपसंत घ्यायचं म्हटलं ना तर पैशाकडे बघून चालत नाही, मुलांच्या थोड्याफार हौशी तर पुरवाव्याच लागतात.
तर अशी खरेदी केली. आणि आता मी कालच आले इकडे सासरी, त्याच्यामुळे मी तिकडं काही शूट नाही केलं, इकडेच शूट केलं. आताच दाखवायचं. बाकी सकाळपासून तर आवरावरी चालू चालू होती. आता आपण संध्याकाळचा शूट स्वयंपाक थोडाफार ब्लॉग शूट करते, थोडाफार ब्लॉग दाखवते तुम्हाला. चला. आणि हां, मेकअपचं सामान पण घेतलं याच्यामध्ये ना. ही कॅप पण घेतली, तिला कॅप नव्हती. ही कॅप मा कितीला घेतली, एक साठ रुपयाला घेतली ही कॅप. छान आहे, मस्त आहे आणि हवा पण जाते येते आणि ओली करून घातली तरी छान असं गार पण लागतं. आणि हे पीस आहेत जे साडीचे आहेत, तर या पीसला आहे ना मला हे नऊवारीचा पीस आहे आणि हा दुसरा सहावारी जी साडी आहे ना त्याचा पीस आहे. तर हे शिवायचं आहे आणि याच्यावर मी पॅच लावणार आहे. आता आरी वर्क करायला आपलं एवढं बजेट पण नाही आहे आणि घरी करायला वेळ नाही. मला येतं आरी वर्क करता, पण आता सध्या वेळच नाही आहे, फक्त दहा पंधराच दिवस राहिले. त्याच्यामुळे ना त्याला मी पॅच आणणार आहे आणि पॅचेस लावणार आहे. आता एवढं सगळं करून सुद्धा आहे ना मेकअपवाली बघावंच लागली मला, कारण हे जे सामान घेतलंय ना तर हे फक्त टेम्पररी घेतलंय, हे काही लॉंग लास्टिंग मेकअप राहीन असं नाही घेतलेलं. तर हे आय शॅडो पॅलेट घेतलंय, नंतर हे ब्लशर घेतले, नाही सॉरी हे आयब्रो पॅलेट आहे, आयब्रो पॅलेट आणि कॉन्टरिंग पण करता येते आणि आणि आय शॅडो पॅलेट घेतलेले, हे ब्रश पण घेतले आणि हायलायटर आहे का, हां हायलायटर घेतले जेणेकरून आपल्याला इथं पण हायलाईट करता येतो आणि आय शॅडोने पण हायलाईट करता येतो. असं तीन याच्यामध्ये घेतले आणि होलसेल भावामध्ये घेतले, होलसेल रेटमध्ये घेतले. आणि इनसाईडचं प्रायमर घेतलेलं. प्रायमर तुम्हाला माहितीच आहे, आपलं पोत बंद करण्यासाठी असतं आणि ऑल टाईप ऑल स्किन टाईपसाठी येते. तर एवढंच घेतलं, त्याच्यामुळे एवढ्या याच्यामध्ये मेकअप लॉंग लास्टिंग राहणं शक्य नाही आहे त्याच्यामुळे. आणि मेकअप जरी घरी केला तरी हेअरस्टाईल हेअरस्टाईलसाठी कोण येणार आहे पार्लर, समजा एखादी पार्लरवाली नाही का लग्नामध्ये, म्हणून मग एक थोडंसं बजेटमध्ये करून करून मग एक पार्लरवाली चूज केली मम्मीच्या इथलीच. तर तिला दोन हेअरस्टाईल आणि एक मेकअप आणि थोडासा टचअप नंतर यायला असं द्यायला सांगितलं तिला. आणि साडी ड्रेपिंग पण तीच करणार आहे. जाऊ दे, एकदाच भावाचं लग्न होतं त्याच्यामुळे आता भावा लग्न काय घरामध्ये आता दुसरं नाही एवढंच आहे, त्याच्यामुळे आपण पण थोडीफार हाऊस करून घ्यावी, एक नणंद म्हणून एक भाऊ बहीण म्हणून. त्याच्यामुळं मग हे कसं मला लॉंग लास्टिंग राहील, मी तुम्हाला नंतर मेकअपचे ट्युटोरियल पण दाखवेन. मी घरात स्वतः करणार आहे मेकअप, अजिबात बाहेर दुसरा का नंतर करणार नाही, शिकून घेणार आहे आणि ते शिकवता शिकवता तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला.
नंतर आम्हाला आहे ना, आम्ही पुण्यात गेलो आणि थोडंफार म्हणजे मंडईमध्ये गेलो. कोण राहत असेल तुम्हाला माहीत, मला कोण पाहत असेल पुण्यातून तर त्यांना माहितीच आहे, इथं मंडईच्या इथं पार्किंगच्या इथेच आहे हे सगळं. तर इथे ना सगळं नवरीच्या रुखवताचं सगळं सामान वगैरे मिळतं आणि खूप खूप म्हणजे खूप प्रकार आहेत, त्या इतके प्रकार आहेत आणि इतक्या आता वस्तू आलेल्या आहेत ना, म्हणजे न मोजण्यासारख्या. तर मग ते खूपच महाग पण होत्या, त्याच्यामुळे आम्ही काही तिथून काही घेतलं नाही. जाता पण बघायचं होतं आणि पाटा पण. आणि इथे मग गणपतीच्या इथे आलो, मंडईच्या तिथेच आहे पावशा गणपती म्हणून. तर तिथे जरा थांबलो, दर्शन वगैरे घेतलं आणि तिथूनच समोरच पावलं पण घ्यायची होती, थोडं बडणाचं सामान इथे संगीताताई घेऊन थांबली होती.
चिमणा काय घ्यायचं तुला? होय पोरी, ते खायचं, ते खायचं.
आणि चिव मात्र खूपच कंटाळली होती आणि थोडंफार कुरड्या पापड्या पण विकतच घ्यायच्या होत्या, कारण पापड तर घरात केले होते, पण हे बाकीचं करायला काही एवढं घरात कोण खात नव्हतं म्हणून ते विकतच घेतलं आणि घराकडे निघालो. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.